साहेब, या जगाचा बाप माणूस हो माझा गरीबाचा मुलगा आहे हो, ज्यांनी उमराटाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं. अहो, एक वेळ होता ज्यावेळेस रामजी बाबा त्यांना खाऊ द्यायचे जेवण, आणि तो प्रसंग आहे, छोटासा प्रसंग आहे की बाबासाहेब कॉलेजमधून यायचे आणि रामजी बाबा त्यांना जेवण द्यायचे. त्यावेळेस रामजी बाबा सांगायचे की बाळा जेवण करून घे. माझा बाबासाहेबांना असं वाटलं की माझे वडील मला जेवण देतात, परंतु ते जे जेवण आहे स्वतः ते करून मला कसं काय देईल पहिले. त्यांच्या मनाला एक दोन दिवस वाटलं, माझा बाप माझ्या पहिले तेच जेवण करू शकत नाही. त्यांनी बापाला विचारलं की दादा, तुम्ही माझ्या पहिले ते जेवण करत नाही आणि टोपलीमध्ये तर एकच भाकर आहे आणि ती एक भाकर तर तुम्ही मला देतायत, मग तुम्ही काय खात असाल? तर रामजी बाबांनी सांगितलं की भीमराव, अरे या भाकरीने माझं पोट भागणार नाही. माझं पोट त्या दिवशी भागेल की ज्या दिवशी या देशात तू काहीतरी करून दाखवशील. अहो, तशाच माझ्या आईने सुद्धा मला सांगितलं की मी वयाच्या चार वर्षाचा असताना माझ्या वडिलांनी आम्हाला सोडलं आणि पहिल्यापासून मला वहिनी सांगितलं, तुला जर स्वतःचं नाव लौकिक करायचं तर येऊन युद्धात सिद्धांते मम गात्राने म्हणून अर्जुन शस्त्र खाली टाकतो, तेव्हा भगवंत सूत्रम वृत्त दौर्बल्यम मनातील सूत्रभाव काढून टाकतो. विद्याय कृतनिश्चय. त्याच प्रकारे ज्या अर्जुना अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, त्याच प्रकारे माझ्या आईने सुद्धा सांगितलं की तुला स्वतःचं नाव लौकिक करायचं असेल तर अभिलाल तुला लढावं लागेल. मी मरेपर्यंत पण माझ्या आईचं स्वप्न मी पूर्ण करेन. रामजी बाबांना दिलेलं स्वप्न बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण केलं. मी सुद्धा तसाच आहे.
माझं पूर्ण स्वप्न मी पूर्ण करेल. पण मी या देशाला दाखवून देईल. जगातला पहिला तरुण आहे वयातल्या चौतीसव्या वर्षी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम लावून सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी लढतो. अहो दादा, ज्याला वडील नाही त्यांना विचारा वडिलांची किंमत काय असते. वयाच्या चार वर्षापासून वडिलांची माया नाही हो माझ्यासोबत. पण माझ्यासोबत माझा एकच वडील आहे, ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. आणि माझी एकच माय आहे, जन्म देणारी आई आसरबाई. आणि तिने सांगितलं तर तुला दुसरी आई सुद्धा आहे, ती म्हणजे भारतीय राज्यघटना. त्यांनी मला गीतेचं अमृत पाजलं. मी स्वाध्याय परिवाराचा मुलगा आहे. मी या जगाला दाखवून देऊ शकतो की भारतीय राज्यघटना ही जगाची आई आहे. मी कोणाच्या आधारावर बसलो नाही हो. मी त्याच लोकांच्या आधारावर बसलो आहे ज्यांना माझ्या बापाची ताकद ची किंमत आहे, म्हणजे बाबासाहेबांची ताकदची किंमत आहे किंवा भारतीय राज्यघटनेची किंमत आहे. माझा देश स्वातंत्र्य आहे. मी स्वातंत्र्य देशात राहून मी माझ्या तरुण पिढीचं स्वातंत्र्य मागतोय. मी भीक मागत नाही, मी हक्क मागतोय.